सर्व्हरचा प्रॉब्लेम झालाच पाहिजे. सर्व्हरचा प्रॉब्लेम, सर्व्हरचा प्रॉब्लेम, कमिशनमध्ये वाढ झालीच पाहिजे. कमिशनमध्ये वाढ झालीच पाहिजे. केसरी कार्डाला धान्य.
स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचा.
रेशनदार संघटनेचा, जिल्हा संघटनेचा, आमच्या मागण्या.
महा रेशन दुकानदार संघटनेच्या वतीने पूर्ण Maharashtra भर आंदोलन करण्यात येत आहे. गेल्या पंधरा दिवसापासून सर्व्हर डाऊन आहे, मशीन चालत नाही, थंब मिळत नाही. दुकानदार कार्डधारकांची कार्डधारक दुकानदाराशी डोकं लावतात, त्या पर्यायाने दुकानदारांना माल मिळ का कार्डधारकांना माल मिळत नाही. त्याच्यामुळे कार्डधारक आणि दुकानदार याच्यामध्ये क्लेश निर्माण होत आहेत आणि शासनाने जी मशीन दिलेली आहे ती मशीन चालत नाही, त्याचा थंब येत नाही. म्हणून आमची शासनाला विनंती आहे की शासनाने ताबडतोब या मशीन बदलून मिळाव्यात आणि सर्व्हर चालू करून सर्व गोरगरीब लोकांना जो त्रास होतोय त्यांना धान्य मिळावं आणि तसेच आमच्या कमिशनमध्ये वाढ व्हावी आणि केसरी कार्डावर सुद्धा धान्य मिळावं, म्हणजे जेणेकरून सर्वांना धान्य उपलब्ध होईल, कोणी कोणावर उपासमारीची वेळ येणार नाही. आता ह्या सर्व्हरमुळे लोकांवर उपासमारीची वेळ आली आहे. ताबडतोब सर्व्हर चालू करून शासनाने मशीन चालू करावे आणि लोकांमध्ये जे तक्रारी निर्माण होतात त्या दूर कराव्या. एकाच थंबमध्ये सगळा माल आला पाहिजे. प्रत्येक थंब प्रत्येक वेळेला मशीन जर चालतच नाही, एकेकाला पंधरा पंधरा मिनटं लागतात, तर पंधरा चोक साठ म्हणजे एका गिऱ्हाईकाला एक तास लागतो, तो बाकीच्या गिऱ्हाईकाचं काय होईल? आणि दुकानदार दुकान माल आल्यानंतर कार्डधारकांची दुकानावर भरपूर गर्दी असते, त्यावेळेला एका सर्व माल एकाच समोर मिळाला पाहिजे अशी आमच्या संघटनेच्या वतीने मी जिल्हाध्यक्ष म्हणून विनंती करतो.
प्रॉब्लेम दूर झालाच पाहिजे. सर्वांचा प्रॉब्लेम दूर झालाच पाहिजे. मशीन सुरू झालेच पाहिजे. मशीन सुरू झालेच पाहिजे.
एका थंबमध्ये सगळा माल, एका थंबमध्ये सगळा माल.
दुकानदार संघटनेचा, दुकानदार संघटनेचा, सर्व पब्लिकचा, सर्व.
संपूर्ण Maharashtra भर रेशन दुकानदार संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. गेल्या पंधरा दिवसापासून ई पास मशीन चालत नाही, त्याच्यामुळे गिऱ्हाईकामध्ये आणि दुकानदारामध्ये वाद निर्माण होतात.
या त्यामुळे अनेक तक्रारी निर्माण झालेल्या आहेत. आमची शासनाला अशी विनंती आहे की त्यांनी ताबडतोब सर्व्हर मशीन सर्व्हर चालू करून मशीन द्या. ज्या आता ह्या ज्या मशीन दिलेल्या आहेत आम्हाला, ह्या मशीन चालत नाही, ह्या मशीन जमा करून घ्याव्या आणि नवीन मशीन द्याव्या. आणि तसेच आमच्या कमिशनमध्ये वाढ झाली पाहिजे. केसरी कार्डधारकांना सुद्धा माल मिळाला पाहिजे, कारण केसरी कार्डधारकांना असं वाटतं की दुकानदार हा मुद्दामून आम्हाला धान्य देत नाही, म्हणून त्यांना सुद्धा धान्य मिळालं पाहिजे. आणि तिसरी आमचं आता एक थंबमध्ये सर्व धान्य निघायला पाहिजे. एका एका थंबला पंधरा पंधरा मिनिटं लागतात, तर सर्व हे प्रत्येक मालाचा एक एक वेगवेगळा थंब घेतल्या त्याला तास, अर्धा तास, एक तास लागून जातो. म्हणून एकाच थंबमध्ये सर्व धान्य निघायला पाहिजे अशी आमच्या शासनाकडे विनंती आहे. आणि शासनाने सर्वांना भरभरून दिलं, पण आम्हीच काय केलं, आम्ही आमच्या दुकानदार हा त्याच्याकडे त्याच्या रोजीरोटीसाठी, आता आमचं वय पासष्ट वर्ष झालंय, आम्ही काही करू शकत नाही, म्हणून आमच्यावर उदरनिर्वाह करणारे आमचे सुद्धा परिवार आहे, आमच्या मागे सुद्धा काहीतरी मतं आहेत. म्हणून शासनाने आमच्या याचा विचार करून आमचे Maharashtra मध्ये बावन्न हजार रेशन दुकानदार आहेत, बावन्न हजाराचे जर पाच पाच जरी धरले तरी भरपूर होतात. म्हणून शासनाने आमच्या सुद्धा मागण्याचा विचार करून आम्हाला योग्य ते न्याय द्यावा ही मी शासनाकडे विनंती करतो. जय हिंद, जय Maharashtra.
जनतेस विनम्र अभिवादन करून आमच्या राज्य संघटनेतर्फे आज रोजी गेल्या पंधरा दिवसापासून Maharashtra तील प्रत्येक रेशन दुकानामध्ये सर्व्हरच्या प्रॉब्लेममुळे ई पॉस मशीन चालत नाही आहे. त्याच्यामुळे पर्यायाने आम्ही पब्लिकला, कार्डधारकांना धान्य देऊ शकत नाही. पण याचं पब्लिकला माहीत नसल्याकारणाने रेशन दुकानदार मुद्दामून धान्य देत नाही असे त्यांची समजूत होते. ती समजूत दूर करण्यासाठी, लोकांना माहिती होण्यासाठी आणि सरकारला जाग येण्यासाठी आम्ही हा राज्य संघटनेतर्फे आदरणीय तुकाराम भाऊ निकम, आमचे जिल्हाध्यक्ष तेजराव ठोंबरे तालुकाध्यक्ष आणि आमचे सन्माननीय सर्व स्वस्त धान्य दुकानदार हे मोठ्या कष्टाने, नाराजीने आज हा ई पॉस मशीन शासनाला जमा करण्याचे आम्ही ठरवलेलं आहे. ही ही जी आज जो मोर्चा आम्ही काढत आहे हा राज्य संघटनेतर्फेच्या आदेशाने आम्ही काढत आहोत आणि पूर्ण Maharashtra भर हे सर्व स्वस्त धान्य दुकानदार हा मोर्चामध्ये सामील होत आहेत. तरी आमच्या शासनाला अशी नम्र विनंती आहे की आम्ही कोरोनाच्या काळामध्ये इतक्या जीवावर उदार होऊन सर्व जनतेला, ऐंशी कोटी जनतेला धान्य पुरवलेलं आहे, पण शासन आमच्या कमिशन वाढीचा काही एक विचार न करता इतर लोकांना भरपूर देत आहे. तर आम्हालाही कमिशन वाढवून द्यावं आणि सर्व्हरचा प्रॉब्लेम कायमस्वरूपी दूर करून आम्हाला न्याय मिळावा अशी मी शासनाला सगळ्यांच्यातर्फे विनंती करत आहे. आपण जे आलात.